किंवा खासदार म्हणून आपण जे काही कुटुंबाची जिम्मेदारी आम्हाला तुम्ही गावकडे ठरवून तुम्ही सांगा आम्ही ते स्वीकारू पण सगळ्यात महत्वाचं साहेब मास्टर माइंड आणि हे जे आहेत ना हे फक्त हे वाल्मिक कराडे साहेब हे योग हे आपण जिल्हा एकदम पूर्वगामी आम्ही तुम्हाला विचारणार मारणार जिल्हा आहे साहेब ह्या माणसांनी सगळी निकाशी करून टाकली त्या दोन समाजामध्ये सगळी ते निर्माण ह्या माणसांनी केली आपल्याला रडून जामणार नाही मग तुम्हाला सांगतोय हा रडून असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय आम्ही बाप्पा मी आम्ही कधी बी त्या दिवशी मी गावात आलो तुम्ही सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय मी सुद्धा मांडलंय घाबरायची घ्यायची गरज नाही बरं कुणाला तुम्हाला सांगतो मी आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ताकदीने तिथे साथ देणार जोपर्यंत ह्यांना न्याय भेटणार नाही ना एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गब्बासणार नाही ना आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला आणि जोपर्यंत दोन त्याच्यामध्ये मूळ आहेत ते खंडणीच्या विषयामध्ये ते वाल्मिक टाकलं पाहिजे आणि ते अटक झाली नाही दुसरी गोष्ट तीनशे दोन मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथे घरी आत्ता बोलताना म्हणले सूत्रधार सूत्रधार सगळे घाबरायला बोलायला त्या दिवशी गावाती चारचे गेली मेन सूत्रधार हे दोन समाजाचा तिळक